विटा शहरात स्वतःचं घर घ्यायचं आहे स्वतःचा व्यवसाय करायचा आहे मग विचार कसला करताय विटा कराड हायवेलगत विवेकानंदनगर बसस्टॉपसमोर साकारते विट्यातील सर्वात मोठे शॉपिंग कॉम्प्लेक्स ज्यामध्ये असतील पंचेचाळीस शॉप्स पंधरा ऑफिसेस आणि तब्बल बेचाळीस फ्लॅट्स तेही स्वतंत्र पार्किंगसह मुंबई पुण्यासारखे जीवन जगताना आपण अनुभवाल वॉकिंग ट्रॅक मंदिर गार्डन जिम स्विमिंग पूल चोवीस तास सतर्क सिक्युरिटी सी सी टी व्ही कॅमेरे बेसमेंट पार्किंग व अन्य बऱ्याच सोयीसुविधा चला तर मग आजच आपले बुकिंग निश्चित करा आमचा पत्ता डायमंड आर्केड कराड रोड विटा संपर्क राजू पाटील किर्दत त्र्याण्णव दोनशे बावीस अडुसष्ट एकशे तीन व हनुमंत किर्दत नऊशे तीस नऊशे त्र्याऐंशी चौऱ्याण्णव सत्त्याहत्तर नमस्कार प्राईम न्यूज मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत कोलकाता येथील डॉक्टर युतीवर अमानुष अत्याचार करून तिचा खून झाला आणि पाठोपाठ बदलापूर येथे एका नराधमाने चार वर्षाच्या दोन मुलींवर अत्याचार केल्याने सबंध देशासह राज्यात संतापाची लाट उसळली एवढे भयानक अत्याचार होऊनही दोन्ही घटनेतील आरोपींना फक्त अटक झाली आहे त्यामुळे पालकवर्गात प्रचंड भीती निर्माण झाली असून आपल्या मुलींना कसे बाहेर पाठवायचे असा प्रश्न त्यांना पडला असून बाहेर गेलेली मुलगी सुरक्षित परत येईल का याची खात्री वाटत नाही एवढेच नाही तर दररोज शाळेत जाणारी मुलगी आता सुरक्षित राहिली नसून आता मुलींची सुरक्षेची जबाबदारी कोण घेणार सरकार लाडकी बहीण योजना आणते आणि इकडे बहिणींवर होणाऱ्या अत्याचाराकडे पाहत राहते आरोपींना भर चौकात फाशी द्या तरच असा गुन्हा पुन्हा घडणार नाही अशी भावना प्रत्येकाची झाली असून सरकारविषयी प्रचंड चीड निर्माण झाली असून दोन्ही गुन्ह्यातील मुलींना जोवर न्याय मिळत नाही तोवर हा राग धुमसत राहणार आहे डॉक्टरांनी काढलेल्या कॅन्डल मोर्चानंतर प्रतिभा शक्ती युवती मंच आदर्श शैक्षणिक संकुलाच्या वतीने हा निषेध मोर्चा आयोजित केला होता यावेळी सौ प्रतिभाताई पाटील सौ मनीषाताई शितोळे शेतोळे सौ अंबिकाबाबी हजारे सौ प्रतिभा चोते सौ लताताई मेटकरी ओनमताई महापुरे व आदर्श शैक्षणिक संकुलाच्या विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या युवा नेते वैभवदादा पाटील यांनीही उपस्थित राहून आपला पाठिंबा दर्शवला विटा पोलीस स्टेशनचे नूतन पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी निवेदन स्वीकारले यावेळी शाळेतील विद्यार्थिनी बरोबर अश्विनी करून दिली स्त्रीच्या स्वभावाचा भाग आहे डोळ्यात जरी पाणी असलं ना तरी आहे डोळ्यात जरी पाणी असलं ना तरी आतून आग आहे धारा है। ही समशेरीची धार आहे वार नाही तलवार आहे ही समशेरीची धार आहे राख नाही झगदकला अंगार आहे राख नाही झगदकला अंगार आहे आणि हाच अंगार हा आपल्याला संबंध महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात पसरवायचा आहे त्यासाठी स्वतःच्या पायावरती उभं राहण्याबरोबरच म्हणूनच कलकत्ता आणि बत्तापुर येथील झालेल्या या घटनेबद्दल पुन्हा एकदा जाहीर निषेध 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 का नाही सरकारनं की बनवली अल्पवयीन मुलींवर आणि कोलिकतामध्ये एका युक्तीवर अत्याचार झालेला आहे त्या अत्याचाराच्या विरोधात आणि जाहीर निषेध मोर्चा काढलेला आहे त्या नराधांना लवकरात लवकर कठोरत ही कठोर शिक्षा व्हावी स्वासीची शिक्षा द्यावी कारण की आपण शिवाजी महाराजांच्या महाराज मुद्दा म्हणून हा शिवाजी महाराजांच्या कुठ्यासमोर का केलेला आहे तर शिवाजी महाराजांच्या काळामध्ये नजरेनं बघितलं जात नव्हतं बघितलं तर त्यांचे डोळे काढले गेले जात होते पण आता ह्या महाराष्ट्रात एकावर एक असे एक अत्याचार होत आहेत आणि आपण सर्वजण ते नुसतं बघत आहोत त्या लोकांना कुठलीच कठोर शिक्षा होत नाही त्या मुलींना असेल युवतीला असेल त्यांच्या घरातल्या असेल हे कुठल्या परिस्थिती मधून जात असतील त्यांची मानसिकता काय असेल त्या सर्व गोष्टींना न्याय मिळावा आणि लवकरात लवकर सरकारला माझी विनंती आहे की आपलं सक्ती कायदा लवकरात लवकर पास व्हावा आणि माझ्या मुलींना न्याय मिळावा हे महाराष्ट्रात घरचे आहे किंवा भारतात घडत आहे ही वारंवार या घडता घडत आहे ज्या मुली असुरक्षित आहेत त्यांना सुरक्षा मिळावी त्यांना न्याय मिळावा आणि कायद्याबद्दल जी आपल्याला आदर आहे तो तसाच राहावा त्यासाठी लवकरात लवकर आपण शक्ती कायदा पास करावा एवढी मला सरकारला विनंती आहे आणि मुलींना इतकं बळ निर्माण करा की तुमच्याकडे कुणी वाकड नजरेनं सुद्धा बघितलं नाही पाहिजे एवढंच मी माझ्या युवतींना सांगते जय जय माझी फक्त एवढीच सरकारला विनंती आहे की तुम्ही लाडकी बहीण योजना राबवताय तसंच तुम्ही लाडकी बहीण सुरक्षा योजना राबवली अशी आमची सर्व महिलांची इच्छा आहे तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवायच्या थे योजना चालू करा तुम्ही पैसे देऊन महिलांना हे करण्यापेक्षा सुरक्षित महिलांना ठेवा आणि मुलींची सुरक्षा स्त्रियांची सुरक्षाच जास्त तुम्ही लक्ष द्यावं एवढी माझी सरकारला विनंती आहे आता इथून पुढे मुलींना शिकवा त्यांना स्वतःच्या पायावर उभा करा स्वावलंबी बनवा तुम्ही सरकार म्हणताय पण मुलींना आम्हाला आता घराच्या बाहेर सोडायची भीती वाटते नराधर्म इतके कसे लाचार होतात त्यांना मुली त्यांच्या आई बहिणी त्यांना असतात का नसतात दुसऱ्यांच्या मुली म्हणजे काही रस्त्यावर पडलेल्या असतात का त्या त्यांच्या पाठीमाग कोणी को असत नसत असा त्या तो का विचार करत आहे आपल्या बहिणीवर असा अन्याय अत्याचार झाला तर ते तुम्हाला सहन होईल का आई वडिलांनी त्यांना जन्माला घालायचं लहानाचं मोठं करायचं ते तुम्ही अत्याचार करायसाठी त्यांना लहानाचं मोठं केलेलं असतं का त्या आई वडिलांच्यावर किती आघात झाले असतील त्याची तुम्ही कल्पना करत जावा तुमच्या बहिणींच्या आईवर असा अत्याचार झाला तर तुम्हाला कसा त्रास होईल सरकारला माझी एवढीच विनंती आहे तुम्ही पैसे देऊन महिलांना करू नका फक्त तुम्ही महिलांना सुरक्षित ठेवा ही माझी खरं कळकळीची सरकारला विनंती आहे जर हे सरकार जर स्त्री जर चालवत असतील तर त्या स्त्रीनं त्या नराधामांना फशीची शिक्षा जाहीर केली असते आणि ती केलीच असते एवढं मी व्यक्त करते आणि सरकारनं सुरक्षितच करावं माझी यांना एवढीच एवढंच बोलून मी थांबते जय जेव्हा एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये गणजी चॅटर्जीला त्या कोर्टात सुप्रीम कोर्टाने फाशीची शिक्षा दिली होती त्यावेळेस पासूनच हे कायदा का ठेवला का, नाही का ही वेळ येते सारखी सारखी दिल्ली नंतर बिहार झालं महाराष्ट्रामध्ये ही केस झाली कोलकाता मध्ये ही केस झाली काय करते सरकार लोकांच्या नजरा बायकांना पा, पा, बघण्याच्या हे असतात तर त्यावेळेस पण एका बायकांचा सारखं बलात्कार होत असतो त्यांच्या स्पर्शांनी त्यांच्या नजरेनी काय करायचंय बायकांनी पोरींनी कुठे करायचं काय शिकवायचं पोरींना